नरखेड शहरातील इंदिरानगर येथे बाल युवक हनुमान मंडळ यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दहीलाईचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यामध्ये सकाळी 9 वाजता इंदिरानगर येथे पालखी यात्रा काढण्यात आली. या पालखी यात्रेमध्ये परिसरातील सर्वांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. महिलांनी फुगड्या घालत पारंपरिक नृत्य केले. सर्वांनी जय हनुमान जय श्रीरामच्या घोषणा देत सर्व वातावरण भक्तिमय झालं. सर्वांच्या चेहऱ्यावर एक भक्तिभावाचा आनंद झळकत होता. जय श्रीराम.
पालखी यात्रेनंतर लगेच हरिभक्तपरायण तेजराम महाराज कांजरेकर नरखेड यांचा कीर्तन हरिपाठ सोहळा सुरू झाला. या कीर्तन हरिपाठ सोहळ्यामध्ये मोठ्या संख्येने महिलांनी, लहान मुलांनी आणि मंडळाच्या सर्व सदस्यांनी सहभाग घेतला.
महाराज म्हणतात उपजोनिया पुढती येऊ. समजले का तुम्ही? झोपले का काय? हा? झोपले नाही ना? जाऊ मी घरी.
कीर्तन हरिपाठ सोहळ्यामध्ये सर्व वातावरण हे भक्तिमय झालं आणि सर्व शांतचित्तेने महाराजांचं कीर्तन ऐकू लागले.
काला खाण्याकरता महाराज काय म्हणतात, मी पुन्हा जन्माला. मग मला सांगा, एवढा महत्वाचा आहे का दही भात? हा? दही भात कुठे भेटते? दही भात, दही भात का एवढा महत्वाचा आहे का? का महाराज म्हणतात आम्ही पुन्हा जन्माला येऊ? महाराज ज्या दही भाताचा साठी तुम्ही पुन्हा जन्म घेईन म्हणता.
जय श्री हनुमान यांची पालखी अतिशय सुंदर फुलांनी सजवण्यात आली होती. सर्वांचे लक्ष त्या पालखीकडे जात होते.
आहे जे भक्ती आहे, महाराज म्हणतात की आम्ही आमच्या जवळ ठेवणार नाही. काय करू मग? तर एकमेका देऊ मुखी. एकमेका मुखी देऊ म्हणजे एकामेकाच्या एकमेका देऊ मुखी म्हणजे साधू संतांचं उष्ट खाऊ. काय खावं? उष्ट म्हणजे त्यांच्या पात्रावर शिल्लक राहिलेलं खायला सांगितलं का? मला सांगा, नियम एका पात्रात जेवण्याचा आहे का एका पंक्तीत करू शकता? एका पात्रात नाही करू शकत. उष्ट झालं कोणी केलं? व्यासांनी. हे सर्व ज्ञान कोणाचं उष्ट आहे? व्यासांचंच आहे. त्याने तिसऱ्याला सांगणे असलेलं महाराज दिलं पाहिजे, वाटलं पाहिजे. काय केलं पाहिजे? दिलं पाहिजे. आपल्याकडे जे ज्ञान आहे ते दुसऱ्याला द्यावं. कारण एकदा शिकवणे म्हणजे दोनदा शिकण्यासारखं होते, असं कोणाचं तरी म्हणणं आहे. मोठ्या महात्म्याचं म्हणणं आहे, एकदा शिकवणे म्हणजे दोनदा शिकण्यासारखं आहे. शिकवल्यानं
कीर्तन हरिपाठ सोहळ्यानंतर लगेच महाप्रसादाला सुद्धा सुरुवात झालेली होती.